हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 29 जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनी एकत्र कसा प्रवास केला, दोघांमध्ये पहिली रोमॅन्टिक मोमेंट कशी झाली हेच आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत हा आढळरावांवर खूप चिडतो आणि म्हणतो, माझ्या आईची आज जी अवस्था आहे ना ती फक्त तुमच्यामुळे आहे, समजलं का आढळराव, निघायचं येथून. आढळराव हे दुष्यंतला समजवण्याचा प्रयत्न करतात, पोरा अजून तुला खूप गोष्टी माहीत नाहीये. तर दुष्यंत त्यांच्याशी खूपच उद्धटपणे बोलतो आणि म्हणतो, निघायचं येथून, नाहीतर मी काय करेल मलाच कळत नाहीये. आढळरावांना खूप वाईट वाटतं, दुष्यंत एवढा चिडलाय असं पाहून ते तेथून निघून जातात. त्यानंतर दुष्यंतला सुद्धा आठवतं की कृष्णाने आज काय केलं, गावात लोकांना गोळा केलं, आंदोलन उभं केलं, आपल्या आईविरुद्ध डेअरी विकायची नाही अशा घोषणा द्यायला लावल्या. त्यानंतर ज्या बाईने डेअरी घेणार होती त्या बाईने आपल्या आईचा अपमान कसा केला हे सगळं दुष्यंतला आठवतं आणि तो सुद्धा दुःखी होतो. तो दरवाजा वाजवतो आणि म्हणतो, आई दरवाजा उघड. तो पुन्हा पुन्हा दरवाजा ठोठावतो, परंतु baljabai काही दरवाजा उघडत नाही. त्यामुळे दुष्यंत हा दरवाजाला धक्के देऊ लागतो आणि थोड्याच वेळात दरवाजा उघडतो. दुष्यंत हा रूममध्ये येतो तर baljabai ही खुर्चीवर बसलेली असते, परंतु ती सुद्धा आज काय घडलं याचाच विचार करत असते. आज कृष्णाने काय केलं, आपल्याला डेअरी विकण्याचा निर्णय मागे घ्यावा लागला, आपला अपमान कसा झाला, कृष्णा काय काय बोलली हे सगळं तिला आठवत असतं. आणि हे सगळं आठवत असताना तिच्या डोळ्यात पाणी असतं, अपमानाचं दुःख असतं, गावासमोर नाचक्की पत्करावी लागली त्याचं दुःख असतं. आणि हे सगळं दुष्यंत पाहतो. आपली आई जी खंबीर आहे, संपूर्ण 5 गावांचा कारभार हाकते, त्या आईच्या डोळ्यात आज पाणी आहे, तिचा अपमान झालाय, तिची नाचक्की झालीये हे दुष्यंतला सुद्धा समजतं. त्यामुळे दुष्यंत खूप दुःखी होतो, त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. तो baljabai समोर येतो आणि म्हणतो, आई. तेवढ्यात बाळजाबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. दुष्यंतला हे सहनच होत नाही आणि तो आईच्या मांडीवर डोकं ठेवतो. आई baljabai त्याच्या डोक्यावर हात ठेवते आणि हे दोघेही मायलेक रडू लागतात. रात्र होते. इकडे गौतमी म्हणजेच पूजा तिच्या ऑफिसमध्ये काम करत बसलेली असते आणि म्हणते, शिट यार, किती वाजलेत, हे माझं कामच पूर्ण होत नाहीये, मला आता कंटाळा आलाय, मला काम करायची इच्छा नाहीये, पण काय करावं. तेवढ्यात तिला मागे बसलेला पुशू दिसतो आणि ती विचार करते, सोल्युशन मिळालं. ती लगेचच पुशूजवळ जाते आणि त्याला प्रेमाने पुशू अशी हाक मारते. पुशू लगेचच लाळ गाळायला तयार होतो आणि विचारतो, काय झालं गौतमी? तर गौतमी त्याला सांगते, काय आहे ना, मला डेंटिस्टकडे जायचंय, माझी अपॉइंटमेंट आहे आणि माझं कामच संपत नाहीये, इनव्हॉइसेस बनवायचे.
तर पुशू म्हणतो, मग तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, तू जा घरी, फक्त मला डेटा मेल कर, मी सगळं तुझं काम करतो. गौतमी खूप खुश होते आणि म्हणते, thanks पुशू. तर पुशू म्हणतो, आपल्या माणसांना thanks म्हणायचं नसतं. गौतमी त्याला बाय म्हणते आणि तेथून जाऊ लागते. पुशू चांगलाच खुश असतो. त्याच वेळेस बॉस गौतमीला थांबवतात आणि विचारतात, गौतमी तुला नक्कीच माहीत असेल दुष्यंत कोठे आहे? जेव्हापासून मी त्याला पार्टनरशिपची ऑफर दिली आहे त्याने मला कॉलही केला नाहीये, काही मेसेजही केला नाही, काय चाललंय त्याचं? तर गौतमी सांगते, बॉस काळजी करू नका, आज दुपारीच त्याचं आणि माझं बोलणं झालंय, पैशांची व्यवस्था झालीये, त्याच गडबडीत असेल म्हणून त्याने तुम्हाला कॉल नाही केला, पण रिलॅक्स, सगळं होणार आहे. बॉस खूप खुश होतात आणि तेथून निघून जातात. त्याच वेळेस दुष्यंत गौतमीला कॉल करतो आणि विचारतो, काय करतेस? तर गौतमी सांगते, 100 वर्ष आयुष्य आहे तुला, आत्ताच तुझ्याबद्दलच मी बॉसबद्दल बोलत होते. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, तू त्यांच्याशी पैशांबद्दल तर काही बोलली नाही ना? हे ऐकून गौतमी चांगलीच घाबरते आणि विचारते, तुझा आवाज असा का येतोय, काही प्रॉब्लेम झालाय का? तर दुष्यंत सांगतो, सगळं फियास्को झालाय, सगळं संपलंय, डेअरीची डील कॅन्सल झालीये. हे ऐकून गौतमीला जबर धक्काच बसतो आणि गौतमी ही उलट दुष्यंतवरच चिडते. त्याला सहानुभूती द्यायची सोडून त्याला म्हणते, हे असं कसं होऊ शकतं? दुपारीच तू म्हणाला की डेअरीची डील झालीये, पैशांची व्यवस्था होणार आहे आणि आता तू नाही म्हणतोय, तुला काही कळतंय का दुष्यंत? जर असं झालं ना तर आपल्या रिलेशनशिपचं काही खरं नाही. मी माझ्या मॉम डॅडशी सगळं बोलले, माझे डॅड परवा युरोपहून परत येणार आहेत, आपण त्यांच्याबरोबर डिनर करणार होतो, आपल्या लग्नाबद्दल बोलणार होतो. जर हे डील झालं नाही, तुझा बिझनेस यशस्वी झाला नाही तर मग आपल्या नात्याचं काय होणार? एका साध्या ऑफिसमध्ये सकाळी 9 ते 5 काम करणाऱ्या मुलाबरोबर मी नाही लग्न करू शकत, माझे आईबाबा त्यासाठी परवानगीच देणार नाही. हे सगळं ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, माझी सुद्धा खूप स्वप्न आहेत. तर गौतमी म्हणते, मी सुद्धा आपल्याबद्दल खूप स्वप्न पाहिलीत, ती स्वप्न कधी पूर्ण होणार? दुष्यंत, हे डील झालं नाही ना तर आपल्या नात्याबद्दल विसरून जा, असं म्हणून ती रागारागाने फोन कट करते. दुष्यंतला जबर धक्काच बसतो. एकतर आपली डील कॅन्सल झाली, बिझनेसमन बनण्याचं आपलं स्वप्न अधुरं राहिलं आणि त्यात गौतमी असं बोलली म्हणून त्याला खूप राग येतो, तो खूप दुःखी होतो. तर इकडे गौतमी विचार करते, अशी कशी डील कॅन्सल झाली? हा मुलगा खोटं तर बोलत नाहीये ना, तो खरंच श्रीमंत आहे ना? जशा आपण थापा जोडतोय तशा तो सुद्धा थापा मारतो की काय, असा विचार गौतमी करू लागते. तर दुसरीकडे जयकांत हा baljabai ना फोन करून सांगतो, ज्या माणसाने तुमचा व्हिडिओ व्हायरल केला त्याचं नाव सापडलंय, मी त्याला धडा शिकवायला चाललोय. तर baljabai विचारते, कोण आहे ती व्यक्ती? जयकांत म्हणतो, आजपर्यंत रेतीसारखी हातातून सुटत होती, पण आज मी तिला सोडणार नाही. baljabai म्हणते, सुटत होती म्हणजे ती बाई आहे का? तर जयकांत सांगतो, हो बाई आहे, तीच ती ज्याने संपूर्ण गावासमोर तुमचा अपमान केला, ती कृष्णा. कृष्णाचं नाव ऐकून baljabai च्या पायाखालची जमीनच सरकते. तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. तेव्हा जयकांत म्हणतो, आज मी तिला सोडणार नाही, तिला आयुष्यभराचा धडा शिकवणार. पहा तिचा कसा मी आता बाजार उठवतो. हे ऐकून baljabai खूप चिडते आणि म्हणते, जयकांत तू काहीही करायचं नाहीये, इलेक्शन तोंडावर आहे, आधीच गावाने तिला डोक्यावर उचलून घेतलंय आणि तू काही केलं तर प्रकरण आपल्यावरच शेकायचं, तू गप्प बस. तर जयकांत म्हणतो, नाही काकी साहेब, मी तिला नाही सोडणार. परंतु baljabai चिडून म्हणते, गप्प बसायचं म्हणजे गप्प बसायचं, विषय संपला. आणि ती फोन कट करते. परंतु दुष्यंत हे सगळं ऐकतो आणि विचारतो, आई कुणी व्हिडिओ व्हायरल केलाय? तर baljabai सांगते, त्या कृष्णाने. हे ऐकून दुष्यंतला सुद्धा मोठा धक्काच बसतो, तो खूप चिडतो. थोड्या वेळानंतर दुष्यंत हा कृष्णाच्या घरासमोर येतो आणि जोरजोरात हाका मारू लागतो, ए इडियट, काय नाव आहे तुझं? कृष्णा आत्ताच्या आत्ता बाहेर ये. कृष्णा घराबाहेर येते आणि विचारते, तुम्ही इथं? तर दुष्यंत म्हणतो, मला काही हौस नाहीये तुझ्या या घाणेरड्या घरासमोर येण्याची, परंतु मला यावं लागलं कारण मला कळलंय तुझ्यामुळे सगळं घडलंय. कृष्णाला काहीच समजत नाही. तर दुष्यंत म्हणतो, हा भोळा चेहरा नको करू, हे तुला चांगलं जमतं, सगळं करून सरून वरती भोळा चेहरा करतेस, असा भोळेपणाचा आव आणतेस. तू संपूर्ण गावासमोर हिरोईन झाली ना, तुला खूप भारी वाटत असेल, पण फक्त मला माहितीये तू व्हिलन आहे, व्हिलन, एक नंबरची व्हिलन. तूच तो व्हिडिओ संपूर्ण गावात व्हायरल केला आणि त्यानंतर गावकऱ्यांना जमवलं, गावकऱ्यांना आमच्या विरुद्ध भडकून दिलं, डेअरीच्या डील विरुद्ध भडकून दिलं आणि डेअरीचा व्यवहार कॅन्सल करायला सांगितला. तू माझ्या स्वप्नांचा चुराडा केलाय. कृष्णा काही बोलू लागते तर दुष्यंत तिला गप्प बसवतो, शटअप म्हणतो आणि तिला सांगतो, तुझ्यासारख्या गावंढळ मुलीला काय माहीत मोठी स्वप्न काय असतात. मी एक मोठं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्या स्वप्नाचा तू चुराडा केलास. माझं ते स्वप्न आता कधीही पूर्ण होऊ शकणार नाही, ते अधुरं राहून गेलं. आणि तू माझ्या आईचा सुद्धा अपमान केला, माझ्या आईला सगळ्यांसमोर खाली पाहायला लावलं, तिचा पान उतारा केला. आजपर्यंत माझ्या आयुष्यात कुणीही शत्रू नव्हता, परंतु तू माझी सगळ्यात मोठी शत्रू बनलीये हे लक्षात ठेव. तुझ्यापेक्षा मोठा शत्रू माझा कुणीही नाहीये. असं म्हणून दुष्यंत हा रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं. दुष्यंत जे काही बोलला ते तिला पुन्हा पुन्हा आठवतं आणि ती खूप दुःखी होते. दुसरा दिवस उजाडतो. कृष्णा आणि भक्ती त्यांची कामं करत असतात, पण कृष्णाला रात्री दुष्यंत आला होता, तो काय काय बोलला हे सगळं आठवतच असतं, त्यामुळे ती खूप दुःखी असते. दुष्यंत आपल्याला शत्रू म्हणाला, तू व्हिडिओ व्हायरल केला, तुझ्यामुळे माझ्या आईचा अपमान झाला, हे सगळं तिला आठवतं. तेव्हा भक्ती ही कृष्णाला हाक मारते, पण कृष्णाचं लक्षच नसतं. भक्ती तिच्या जवळ येऊन विचारते, काय झालं, कसला विचार करतेस, आणि रात्री तो baljabai चा लेक आला होता ना, तो काय बोलला तुला?
कृष्णा त्याला सगळा झालेला प्रकार सांगते की रात्री तो आला होता, काही बाही बोलत होता, तूच माझ्या आईचा व्हिडिओ व्हायरल केला, तू लोकांना जमवलं, तू माझी मोठी शत्रू आहे, असं सगळं काही बोलत होता. हे ऐकून भक्तीला सुद्धा मोठा धक्काच बसतो आणि भक्ती विचारते, पण असं कसं, तुझ्या मोबाईलमधून व्हिडिओ कुणी व्हायरल केला? तर कृष्णा सांगते, मी बंब्याला सांगितलंय, बंब्या नक्कीच काहीतरी शोधून काढेल आणि एकदा का तो माणूस माझ्या हाती लागला ना, मग मी त्याला कोल्हापुरी झटका दाखवणार, पहा काय करते मी त्याच्याबरोबर. भक्ती म्हणते, हो करायलाच पाहिजे. पण ती कृष्णाला सांगते, मला तर वाटतं तुझी आणि त्या बाजाबाईच्या लेकाची वरतूनच गाठ बांधून आलीये, तुम्ही पुन्हा पुन्हा समोर येतात. तर कृष्णा म्हणते, हो गाठ बांधलीये ना, पण लग्नाची नाही फाशीची गाठ बांधलीये. त्याच वेळेस बंब्या तेथे येतो आणि सांगतो, आपला तो भानुमामा आहे ना, त्याची गाय बकुळा ती मोकळी होत नाहीये रात्रभरापासून. हे ऐकून कृष्णा लगेचच बकुळाकडे जायला निघते. बकुळाचे मालक हे बाहेर वाट पाहत असतात, ते खूप अधीर झालेले असतात. तेव्हा बंब्या त्यांना समजावून सांगतो, नका काळजी करू, आपली कृष्णा डॉक्टर नाहीये, पण तिला जनावरांचं सगळं कळतं, ती तुमच्या बकुळाला नक्कीच मोकळं करेल. तेवढ्यात कृष्णा बाहेर येते आणि सांगते की बकुळाला वासरू झालंय. हे ऐकून या दोघांना खूप आनंद होतो, सगळेजण खुश होतात. हे दोघे कृष्णाचे खूप आभार मानतात की कृष्णा तू डॉक्टर नाहीये, पण जनावरांच्या डॉक्टरपेक्षा कमी सुद्धा नाहीये, खरंच तू आमचं खूप मोठं टेन्शन हलकं केलंस. तर कृष्णा त्यांना समजावून सांगते, तुम्ही घरच्या माणसांना thank you म्हणू नका, आभार मानू नका. तेव्हा हा माणूस कृष्णाला पैसे द्यायचं म्हणतो. तर कृष्णा त्यांना समजावून सांगते, घरच्या माणसांकडून पैसे नसते घ्यायचं, तुम्ही मला बकुळाचं कच्चं दूध द्या, परंतु त्याआधी वासराला पोट भरू दूध पिऊ द्या, त्याला सुद्धा गरज असते. हा माणूस हो म्हणतो. कृष्णा तेथून निघून जाते. तेव्हा बंब्या या लोकांना समजावून सांगतो, कृष्णा ही जनावरांचं मन ओळखते, माणसांचं मन ओळखते, परंतु तिचं मन कुणीही ओळखत नाही. तर इकडे baljabai ही दुष्यंतची नजर काढत असते. दुष्यंतला खूप नजर झालीये असं ती म्हणते, परंतु दुष्यंतला हे सगळं पटत नाही. तो बाळजाबाईला समजावून सांगतो, तुम्ही लोक किती अंधश्रद्धा पाळतात, नजर वगैरे काहीही नसतं. तर baljabai म्हणते, आईचं काळीज आहे आणि लेक हा आईपासून नेहमी दूर राहत असेल तर मग आईला काळजी वाटणारच ना. तर दुष्यंत म्हणतो, आई आता मी परत कधी येईल की नाही मला माहीत नाही. हे ऐकून बाळजाबाईला खूप वाईट वाटतं. baljabai म्हणते, मला माहितीये तुझ्या स्वप्नांचा चुराडा झालाय, पण मी तुझी आई आहे, तुझी स्वप्न नाही उद्ध्वस्त होऊ देणार. एवढं इलेक्शन होऊन जाऊ दे, मी पैशांची व्यवस्था करते. तर दुष्यंत म्हणतो, आई आता वेळ निघून गेलीये, आता मला पैशांचीही गरज नाहीये आणि मी सुद्धा मानून झालोय की माझं स्वप्न आता कधीही पूर्ण होणार नाही, त्यामुळे मी या गावात परत कधीही येणार नाही, मला खोटी आशा दाखवू नको, असं म्हणून दुष्यंत तेथून निघून जातो. बाळजाबाईला सुद्धा वाईट वाटतं, आढळराव पाहतात आणि ते सुद्धा दुःखी होतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा शहराकडे जात असेल, त्याच वेळेस त्याच्या गाडीचं पेट्रोल संपेल आणि कृष्णा ही सुद्धा शहराकडे जायला निघेल. त्यामुळे कृष्णा दुष्यंतला म्हणेल, मी तुमच्या गाडीसाठी पेट्रोल आणून देते, तुम्ही मला शहरात घेऊन जा. दुष्यंत यासाठी तयार होईल आणि हे दोघे शहराकडे एकत्रच प्रवास करतील आणि त्याच वेळेस दोघे एकमेकांच्या जवळ येतील. त्यांच्यामध्ये रोमॅन्टिक मुवमेंट होईल आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतील. मग आता पुढे काय होईल, या प्रवासादरम्यान काय घडणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.